तर आपल्यात एक तो गद्दार गेला, त्याचा तो डायलॉग फार फेमस झाला, काय झाडी हा आहे ना. आता त्याला जाऊन विचारा, तो बोलेल काय धाडी, कारण त्याच्यावरती ईडीची धाड पडली. आता बोल काय धाडी, काय पोलीस, जा आतमध्ये. आता सध्या मुंबईची हवा आपण बघतोय, हळूहळू वातावरण तापतंय, निवडणुकीच्या दृष्टीने वातावरण तापतंय, पण मुंबईचं वातावरण हे प्रदूषित झालेलं आहे. इथे सगळे तुम्ही शिवसैनिक जरी असलात तरी मुंबईकर आहात. आपल्या आयुष्यामध्ये एवढी मुंबईची हवा वाईट झालेली आपण कधी अनुभवली होती का? गेल्या 2-3 वर्षात हे झालेलं आहे. आणि हे प्रदूषण नेमकं कशामुळे झाले? तर यांना जी काही आपल्यात गेलं ना, इकडचे सुद्धा निवडून आपण द्यायचं, मेहनत शिवसैनिकांनी करायची, आणि निवडून ज्यांना दिलं ते खोके घेऊन पशार, गद्दार, गद्दारच आहेत ते. त्या गद्दारांना आपण आता यावेळेला त्यांची जागा दाखवायची. पण या गद्दारांना एवढी खाका सुटले की थांबतच नाही. म्हणजे जसं मागे शिवसेना प्रमुख म्हणायचे की काही जणांना भस्म्या रोग असतो, किती खाल्लं तरी कुठे जातं तेच कळत नाही, तसं यांचं झालंय. दिसते ते, दिसेल ते खातायत, दिसेल ते खातायत. आणि असं काही नाही की शिवसेनेने विकास कामं केलीच नाही, उलट जी आज मुंबई दिसते, विकसित झालेली मुंबई दिसते, ती मुंबईकरांनी शिवसेनेवरती गेले 25-30 पेक्षा जास्त वर्षे दाखवलेल्या विश्वासामुळे दिसते. विकास कामाच्या बाबतीत म्हणाल तर आपण अनेक कामं केलेली, त्याचा उल्लेख जसा प्रचार सुरू होईल तसा मी करेन. पण आज मुद्दामून काही गोष्टी ज्या तुम्हाला सांगायच्या आहेत त्या म्हणजे मुंबईची एवढी जी वाईट हवा झाली ती नियोजन शून्य विकासामुळे झालेली आहे. आणि केवळ मीच म्हणत नाहीये, तर या विभागाचे माजी खासदार कोण, माजी मिहीर कोटेचा बोललेले आहेत. ही बातमी येणार नाही मोठी, पण त्यांनी मेट्रो 4च्या कामाची पाहणी केली, LBS मार्ग वगैरे, आणि धक्कादायक त्यांना पाहणीमध्ये असा निष्कर्ष मिळाला की 100 पेक्षा अधिक ठिकाणी प्रदूषणासाठी, प्रदूषण होऊ नये म्हणून जे काही दंडक लावलेलं आहे त्याचं उल्लंघन झालेलं आहे. म्हणजे प्रदूषण कोण करतंय, मेट्रोचं काम कोण करतंय? MSRDC. MSRDC कोणाकडे? गद्दाराकडे. मग या गद्दाराला मुंबईकरांच्या आयुष्याशी काही पडलेलं नाहीये. म्हणजे असं आपण जे म्हणतो की धूम्रपान करणे हे आरोग्यास घातक आहे, हानिकारक आहे, आज आपण नुसता श्वास घेतला तरी अनेक सिगरेटचा धूर आपल्या फुफ्फुसात जाईल एवढी मुंबईची हवा खराब करून ठेवली आहे.
आणि केवळ सत्तेच्या हव्यासापायी. अरे तुम्ही करा ना, कामं केली तर ह्या मुंबईकरांनी मुंबईमध्ये, बाकीच्या maharashtra तर सोडून द्या, पण एक तरी निवडणूक अशी दाखवा की शिवसेनेने मतं विकत घेऊन निवडणूक जिंकली. कधीच नाही. कारण आम्हाला प्रेमाने जे काही मिळतंय आणि विकत घ्यायला आमच्याकडे आम्ही काही भ्रष्टाचार करणारे नाही आहोत. आज maharashtra मध्ये सगळीकडे ज्या काही निवडणुका सुरू आहेत, नगर परिषदा वगैरे, पैसा फेको तमाशा देखो, तसं पैसा फेकतायत आणि मतं विकत घेतली जात आहेत. हे आता उघड सत्य आहे. अगदी त्या महाझुटी म्हणजे महायुती त्यांच्यामध्ये सुद्धा आपापसात मारामारी चालले आहेत. कोकणामध्ये अनिल परब तुम्ही सांगाल, तिकडे मालवणमध्ये वगैरे कशी एकमेकावरती धाडी टाकतायत, पैशाच्या बॅगा पकडल्या जात आहेत, पैसे वाटणारे माणसं पकडले जात आहेत, पण जो पकडून देतोय त्याच्यावरती गुन्हा दाखल होतोय, जो पकडून दिला जातोय तो आपल्या त्याला क्लीन चिट. का? कारण तो भाजपचा आहे, तो भाजपचा आहे. वॉशिंग मशीन मध्ये कोणालाही टाका, धुवून निघतंय आपलं. म्हणजे आता मुख्यमंत्री तुम्हाला एक एक मला वाचल्यानंतर का हसावं रडावं काय करावं तेच कळत नाही. या निवडणुकीच्या वेळेला त्यांचे एक मंत्री आहेत, नाव गोरे आहेत पण मनाने काळे आहेत. त्यांनी असं म्हटलंय, खास करून महिलांना, तुम्हाला पटतंय का की म्हणे नवरा तुम्हाला 100 रुपये देत नव्हता, पण त्यांचा जो भाऊ आहे त्यांनी 1,500 रुपये दिले. म्हणजे तुम्ही नवरा बायकोमध्ये भांडणं लावताय, नवरा बायकोत भांडणं लावताय. नवरा 100 रुपये देत नव्हता पण या फडणवीस भाऊने म्हणे 1,500 रुपये दिले, तर त्याच्यावरती निष्ठा ठेवा. अरे काय कोणता नीच विचार आहे हा. म्हणजे नवरा पत्नीला सांगतोय की बायकोपेक्षा फडणवीसवरती विश्वास ठेव, आणि फडणवीस सगळे भ्रष्टाचारी गोळा करतोय. कोणावरती विश्वास ठेवायचा, कसा विश्वास ठेवायचा? हे सगळं पूर्णपणे यांचे नासलेला कारभार त्यांच्या हातामध्ये माझा मुंबईकर आपली मुंबई देऊ देणार नाही, जाऊ देणार नाही, अजिबात देणार नाही. मुंबईचा स्वाभिमान आहोत ना, आम्ही हिंदू आहोतच, पण केवळ भाजपमध्ये आहे म्हणून तो हिंदू अजिबात नाही. आता तुम्ही जो वॉशिंग मशीनचा उल्लेख केला, कोणी किती मोठा गुंड असो, दरोडेखोर असो, तरी काही महिलांवरती अत्याचार केलेले असो, पण भाजपात गेला की लगेच क्लीन चिट, आणि नाही गेला तर मागे ईडी वगैरे सगळं लावायचं. बरं, एवढं करून सुद्धा गप्प होत आहेत का? नाही. तर आपल्यात एक तो गद्दार गेला, त्याचा तो डायलॉग फार फेमस झाला, काय झाडी आहे ना? आता त्याला जाऊन विचारा, तो बोलेल काय धाडी, कारण त्याच्यावरती ईडीची धाड पडली. आता बघ काय धाडी, काय पोलीस, जा आतमध्ये आता. पण हे जे काय वॉशिंग मशीनचं काम चाललंय, यांना ना कशाची, ना हिंदुत्वाची काही पडले, ना देशप्रेमाची काही पडले, ना पर्यावरणाशी काही देणं घेणं आहे. मुंबईमध्ये तर वाट लावण्याचा त्यांचा प्रयत्न आहेच, तो आपण थोपवून ठेवलायच. वाटेल ते करतायत. म्हणजे कुठे तिवरांची कत्तल चालले, कुठे झाडांची कत्तल चालले. नाशिकमध्ये आता हिंदुत्वाच्या नावाने झाडं कापणार आहेत, कारण आता पुढच्या वर्षी कुंभमेळा होतोय, त्याच्यासाठी काही हजारो झाडं तपोवनातली कापणार आहेत. बातमी कळली तुम्हाला? आपण विरोध करायचा की नाही? कारण साधू संत येणार, आम्ही हिंदुत्ववादी आहोत. पण झाडं कापल्यानंतर, तो कुंभमेळा झाल्यानंतर त्याच्यानंतर काय होणार त्याचं टेंडर आत्ताच महापालिकेने काढलेलं आहे. हे यांचं हिंदुत्व.